हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला डाळीची म्हणजेच वरणाची रेसिपी पाहायची. आता नेहमीचं तेच तेच वरण खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला असाल तर नक्कीच ही रेसिपी संपूर्ण पहा. या पद्धतीने केलेलं वरण तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, मी इथे तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणामध्ये घेतलेली आहे. आता मी इथे एक छोटी वाटी डाळ घेतली आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये डाळ करायची आहे तितकी डाळ तुम्ही इथे घेऊ शकता. आता ही डाळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये बघा पुन्हा गरजेनुसार पाणी घालून घेतलं आणि आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला आहे बघा आणि तो घातलेला आहे. त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा कट करून घेतला आणि तो घातला आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे आणि थोडं हिंगसुद्धा घालायचं आहे. हे सगळे पदार्थ डाळ शिजताना कुकरला लावते वेळीच घाला आवर्जून. त्यानंतरनं आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया. त्याचबरोबर इथे एक चमचाभर इतपत तूपसुद्धा घालायचे. जर तुम्हाला तुपाचा फ्लेवर वरणामध्ये आवडत नसेल तर तुम्ही एक चमचाभर तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे. पण तेल किंवा तूप घातल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि छान मऊसूत शिजते, त्याचबरोबर तिची चवसुद्धा बदलते. बघा, तुम्ही म्हणाल कांदा टोमॅटो आपण फोडणीला घातला तर नाही चालणार का, तर नाही, हा नक्कीच डाळ शिजवताना घाला, खूप छान फ्लेवर येतो. इथे मी तीन शिट्ट्या करून बघा डाळ शिजवून घेतली आहे मस्त. आता ती आपण फेटून घेऊया अशा पद्धतीने. डाळ छान मऊसूत शिजलेली आहे त्यामुळे लवकर अशी फेटलीसुद्धा गेली आहे बघा. छान दाटसर असं वरण करूया आता आपण ह्याचं. खूप वेगळ्या पद्धतीची फोडणी आहे, अगदी झटपट होणारी. त्यासाठी काय करायचं, इथे एका पातेल्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे शिजलेली. बघा इथे पातेलं गरम आहे कारण की मी त्यामध्ये आधी गरम पाणी करून घेतलं होतं म्हणून मी पकडीने पकडले. तर या पातेल्यात आधी मी गरम पाणी करून ठेवलं कारण आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे. तर बघा गरजेनुसार आपण ह्या डाळीमध्ये गरम पाणी घालून घेऊया. तर बघा खूप पातेलं गरम आहे त्यामुळे पकडीने पकडायचं आणि तुम्ही हवं असल्यास दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं तरी चालेल. बघा पाण्याच्या वाफा येतात ते छान गरम पाणी यामध्ये मी घालून घेतलंय. आता पाणी घालून घेतलं की पुन्हा ही डाळ छान अशी मिक्स करून घ्यायची. तुम्हाला वरण किती घट्ट किंवा किती पातळ हवंय त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे उकळायला ठेवूया. बघा गॅसवरती एकीकडे वरण उकळण्यासाठी ठेवले आणि दुसरीकडे तडका पॅनमध्ये फोडणी तयार करायची आहे. इथे तडका पॅन छान गरम करून घेतलाय, त्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे.
आता यामध्ये मोहरी घातली, त्याचबरोबर जिरं घातलं. जिरं मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये लसूण ठेचून घालायचं आहे आणि त्यासोबतच इथे हिरवी मिरची घातली आहे बघा, मी तीन हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघा मिरच्या छान अशा परतवून घ्यायच्या, म्हणजे वरणामधल्या मिरच्या खायलासुद्धा छान लागतात. पुन्हा मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. आपण सुरुवातीला डाळ शिजवता वेळीसुद्धा हिंग घातलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ही फोडणी या वरणामध्ये घालून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं हे वरण आपलं झालेलं आहे. याला छान अशी बघा फोडणी बसली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. सुरुवातीला सुद्धा मीठ घातले डाळ शिजताना, त्यामुळे मीठ थोडं बेतात घाला. मीडियम फ्लेमवरती वरणाला छान उकळी काढून घ्यायची. जेवढं तुम्ही वरण छान उकळून घ्याल ना तेवढी त्याची चव जास्त छान लागते. तर बघा इथे जवळपास दोन तीन मिनटं मी हे वरण छान उकळू देणार आहे असंच. आता यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. गॅस बंद करूया आणि वरण थोडं नॉर्मल झालं की त्याला अजून दाटसरपणा येणार. माझी आजची ही झटपट वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि या पद्धतीने एकदा कांदा टोमॅटो घालून वरण करून पहा, खूप कमाल लागतं. टेस्टमध्ये बऱ्यापैकी फरक पडतो, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.